Bhor नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण भोर शहरामध्ये आहोत. मतदारांची मतं जी आहेत, मतदारांचा कौल जो आहे तो आपण जाणून घेतोय. आपल्यासोबत मतदार आहेत. काय सांगाल, काय म्हणतोय भोरचा विकास, काय म्हणतोय?
भोरच्या म्हणजे प्रत्येक नगरसेवकने जर आपापल्या सेक्टरमध्ये जर व्यवस्थित कामं केली तर त्यासाठी योग्य हा नगरसेवक होऊ शकतो. त्यासाठी म्हणजे स्वच्छता एक स्वच्छताचं फार मोठं एक प्रॉब्लेम आहे की जसं की कॅनलला कचरा वगैरे पडलेला आहे, त्याचबरोबर अंडरग्राऊंड जे गटाराची जी सोय पाहिजे ती नाही आहे. त्याच्यामुळं डासांचा किंवा अन्य काही प्रदूषण म्हणजे असा लोकांना त्रास होऊ शकतो, त्याच्यापासून बिमाऱ्या पण वाढवू शकतात की जेणेकरून त्याच्यावरती पण नियंत्रण असणं नगरपालिकेचं गरज आहे. त्याचबरोबर औषधाची जी काही फवारणी पहिले पूर्वी होत होते ती आता वास्तविक ती थांबलेली आहे. तर ती पूर्ण जर समजा एक महिन्यातून दोन वेळा जरी समजा ती धुरांडी वगैरेचं चालू केलं म्हणजे त्याच्यापासून सुद्धा आपल्याला एक मनुष्याला किंवा माणसांना तो फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर रस्ते तर जे काही खोदकाम झालेलं आहे ते बरेच दिवसापासून ते रखडलेलेच आहे, तर ते पुनर्वसन झालं पाहिजे व्यवस्थित, जेणेकरून मुलांसाठी किंवा जेंट्ससाठी किंवा जे प्रौढ आहेत त्या लोकांना त्रास होऊ नये. फुटपाथ पण एक चांगल्या प्रकारचे असावे या ठिकाणी. लाईटीची सुद्धा काही प्रॉब्लेम होतो. त्याचबरोबर पाण्याची ते फार मोठी, कारण पाणी हे प्रत्येक वेळेला शुद्धीकरण म्हटलं जातं, परंतु त्याचं भर पावसामध्ये जे काही गढूळ पाणी येतं आणि ते म्हणून माणसाला प्यावं लागतं आणि त्याच्यामुळं अनेक आजार होऊ शकतात. तर जी शुद्धीकरण जे आहे प्रकल्प तो बरेच वर्षापासून दास म्हणजे आम्ही ऐकतोय, पण ते काय अजून ते झालेलं नाही. तर त्याचंसुद्धा म्हणजे आत्ताच्या ज्या इलेक्शन झाल्यानंतर जे येतील म्हणजे ह्याच्यावरती बॉडीवरती त्यांनी जास्तीत जास्त बोरच्या पाण्याचा प्रश्न मात्र सोडवला पाहिजे.
हे हे जे प्रश्न आहेत पाठीमागच्या काळामध्ये किंवा पाठीमागच्या निवडणुकीमध्ये किंवा जे उमेदवार होते तर त्यांनी पूर्ण नाहीत केले.
नाही, आता कसं आहे, काही ठिकाणी कामं झालेली आहेत आणि काही ठिकाणी कामं रखडलेली पण आहेत. आता तो प्रश्न कसा आहे, कारण काही वेळेला म्हणजे तो नगरपालिकेच्या अध्यक्ष म्हणा आणखीन काही त्यांचे प्रॉब्लेम असतील हे काय मी बोलू शकत नाही, पण रखडलेले प्रश्न आत्ता जरी समजा सोडवले तरी माणसांची सुविधा होऊ शकते. आणि जास्त करून म्हणजे कचरा हा हटवलाच पाहिजे, कारण घंटागाडी आपल्याला पाहायला मिळते, परंतु घंट्याच्या म्हणजे गा त्या गाडीमध्ये कचरा न टाकता इतरत्र तो कचरा पडला जातो. मग त्याच्यासाठी नियमावली एक बनवणे गरजेचं आहे की जेणेकरून पुढच्या पिढीला ते एक चांगली सुविधा होऊ शकते.
अजून अ, भोर अ, विकासाच्या दृष्टीनं अजून भोरमध्ये असे काही प्रोजेक्ट आले पाहिजेत का, किंवा अ, काय मोठे प्रोजेक्ट राबवले पाहिजेत, मोठं विजन काय असलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता मोठं विजन म्हटलं तर कंपन्या आल्या. आता कंपन्यांचे म्हणजे पूर्वीपासून मागणी तर आहे, ह्या पंचवार्षिकला पण कंपन्या पण आणू म्हणून आश्वासन दिलेले आहेत. त्याची पूर्तता झाली तर चांगलीच होईल, कारण ह्या ठिकाणून जवळजवळ भोरच्या म्हणजे कोरल्यापासून पुऱ्या तालुक्यातून खंडाळा या ठिकाणी लोक म्हणजे सातारा विभागामध्ये जातात. तर तो प्रश्न जर सोडवला तर निश्चितच मुलांसाठी यंग तरुण जे आहे आणि किंवा मुली आहेत त्यांना रात्री अपरात्री यावं लागतं, तर तो प्रॉब्लेम ह्या ठिकाणी सोडू शकतो. आणि विकास म्हटल्यानंतर आर्थिक ज्या वेळेला प्राप्ती होते त्यावेळेला आपल्या तालुक्या म्हणजे नगर नगरपालिकेची पण उन्नती होते आणि माणसाची पण होते आणि बाजारपेठा पण चांगल्या प्रकारे चालू शकतात, बँकिंग चालू शकतं, आर्थिक उलाढाल होऊ शकते. त्याच्यासाठी कंपन्या येणं गरजेचं आहे किंवा व्यवसाय की जेणेकरून एका व्यवसायामध्ये कमीत कमी दोन पाळीमध्ये जरी समजा एक हजार हजार लोक जरी समजा काम केलं डे नाईटला तरी त्या ठिकाणी अशा दोन तीन कंपन्या आल्या तर भोरचा विकास होऊ शकतो आणि तो फार काळापासून तो रखडलेला आहे.
कंपन्या रखडलेलं आहे. सध्या निवडणूक अ, लागली आहे, नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. वारं कुणाचं वाटतंय, कोण गुलाल उधळेल?
नाही, याच्याबद्दल <laughs> कसं आहे, प्रत्येकाचं म्हणजे तो मत आणि आपण आता म्हणजे मी काय तो म्हणजे एवढा ॲक्टिव्ह नाही आहे, तो आपल्याला तीन तारखेला कळेल.
तीन तारखेला.
हो, दुसरं काही बोलू शकत नाही. <laughs>
तर या ठिकाणी भोर नगर परिषदेच्या अनुषंगानं नागरिकांच्या अ, ज्या आहेत त्या बोलक्या आणि चाणाक्ष प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.